नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
लेकटाऊन आणि आजूबाजूच्या परिसरातील रहिवाशांच्या महत्त्वाच्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीने तसेच महायुतीच्या प्रचारासाठी लेकटाऊन सोसायटीमधील रहिवासी ऋषिकेश शहा, नितीन शेजाळ, अनिल झोडगे, विवेक देशपांडे, कल्पक लुनिया, देवेश राईकर, पुंडलिक पवळे, शैलेश हापसे, विपिन मेहता, कपिल शहा, रसिक गांधी, अभिजित शहा, सीमा झोडगे यांनी लेकटाऊनमधील रहिवाशांच्या वतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांना दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी सभा घेण्यासंदर्भात श्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा करून निवडणुकीच्या काळात या भागात एखादी सभा घेण्यासाठी त्यांना विनंती केली. या मेळाव्यासाठी लेकटाऊन सोसायटीमधील सभासदांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. तसेच महायुतीतील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, अन्य मान्यवर व्यक्ती श्री भीमरावजी तापकीर, श्री प्रकाशजी कदम, श्री युवराजजी बेलदरे, माननीय राजाभाऊ कदम, नगरसेविका सौ राणीताई भोसले आणि इतर बरेच नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असताना बारामती लोकसभेच्या सौभाग्यवती सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार या बारामती लोकसभेच्या उमेदवार आहेत. आपला उमेदवार या ठिकाणी मोदी साहेब ज्यावेळेस शपथविधी घेतील त्यावेळेस आपल्याला दिसला पाहिजे आणि तो दिसण्यासाठी आपण खरं तर आज या ठिकाणी सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. म्हणजे आपण सर्वांनी आता आज आणि आतापासूनच या ठिकाणी सुनेत्रा वहिनी कशा निवडून येतील, घड्याळाच्या पुढचं बटन आपण दाबून त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने कसे निवडून देतात यासाठी आपण प्रयत्न करणं अत्यावश्यक आहे. दादा आलेले आहेत, दादाच्या बद्दल संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. वेळेचे पक्के, शब्दाचे पक्के आहेत, दिलेला शब्द पाळत असतात. लेक टाउन मधले खरं तर या भागामध्ये जी समस्या आहे, मी सुद्धा लेक टाउन सोसायटीमध्ये तीन ते चार वेळा या ठिकाणी आपली समस्या जाणून घेण्यासाठी आपल्या याच हॉलमध्ये मीटिंग झालेली होती, त्यावेळेस मी स्वतः या ठिकाणी आलेलो होतो. मग त्याबद्दल आमचे सर्वच आता प्रत्येकाचं त्यांना चालणार नाही. महायुतीचे महायुतीचे प्रमुख असल्यामुळे, कारण आपण पाहतो की आज राज्यामध्ये एकनाथ आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, ह्या सर्वांची फार मोठी जबाबदारी आहे. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या राज्यातून जास्तीत जास्त खासदार निवडून देण्याची जबाबदारी आहे.
खरं तर यांच्यावर आलेली आहे. आणि हे येत असताना दादांना इतर काही मोठी फार प्रमाणात आज प्रचार सभा असल्यामुळे सुद्धा, परंतु आपण जी काय आपली अडचण या ठिकाणी सांगितलेली आहे, खरं तर आपण पाहतो की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आपल्याला माहिती असेल की ज्यावेळेस पूर आला, ज्यावेळेस भिंती पोट भिंती त्या ठिकाणी पडल्या, त्यासाठी दोनशे कोटी रुपयाची तरतूद राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी केलेली आहे. आणि ही दोनशे कोटी रुपयामधून आपण पाहतो की आपल्या असणाऱ्या लेक टाउनमध्ये असेल, महालक्ष्मी सोसाय महालक्ष्मी नगर असेल, आता प्रकाश कदमने घेतलेली सोसायटी, या सर्व भागामध्ये आत्ताच नुकतीच बालाजीनगर या ठिकाणी भिंत कोसळली, या सर्व भिंतीचं असणारं काम या ठिकाणी सुरू होत आहे. टेंडर निघालेलं आहे, परंतु आचारसंहितेमुळे ते काम होऊ शकत नाही. परंतु दोनशे कोटी रुपयाच्या सर्व निविदा या ठिकाणी काढण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं आपल्याला आता कोणत्याही प्रकारची कारण महानगरपालिकेकडे पैसे कमी असल्यामुळे राज्याच्या तिजोरीतील या ठिकाणी दोनशे कोटी अजितदादा आपण तुम्ही दिले, त्याबद्दल आम्ही मनापासून तुमचे आभार. खरं तर आता बोलण्यासारखे भरपूर मुद्दे आहेत. आम्ही प्रत्येक वेळेस अपेक्षेने कारण पाहत असतो की आम्हाला एक चांगला सक्षम उमेदवार मिळाला पाहिजे. आणि ज्यावेळेस महायुती झाली, ज्यावेळेस सुनेत्रा वहिनीचं नाव ज्यावेळेस डिक्लेअर झालं, त्यावेळेस लोकांची जरा थोडंफार आपण नाही तर आमच्याही मनात होतं की नाही पाठीमागच्या गतच काहीतरी होणार आहे का काय होणार आहे. परंतु ज्यावेळेस सुनेत्रा वहिनीचं नाव त्या ठिकाणी आलं त्यावेळेस आम्हाला खरं तर असा उमेदवार मिळाला की प्रचार करत असताना शंभर टक्के निवडून येण्याची खात्री या ठिकाणी आली. दादा असतील, प्रत्येक जण बोलत असतात की खडकवासला मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याची जबाबदारी या सर्व आपल्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आहे. या ठिकाणी असणाऱ्या सोसायटीच्या सभासदांची सुद्धा आपली एक जबाबदारी आहे की आपण या ठिकाणी दादांना काम सांगणार आहे, परंतु आपले खासदार म्हणून या ठिकाणी सुनेत्रा वहिनींना जर आपण पाठवलं तर मला वाटतं की आपल्याला भविष्यकाळामध्ये एक आपला हातचा, जसा आम्ही आमदार म्हणून या ठिकाणी येतच असतो बोलवल्याच्या नंतर किंवा कोणी असो, तसं आपल्याला खासदार म्हणून या ठिकाणी आपल्याला सुनेत्रा वहिनी खासदार झाल्या की आपल्या भागातील प्रश्न सोडवण्याला मला बी एक फार मोठी मदत त्या ठिकाणी होणार आहे. मग ती मदत सुनेत्रा वहिनीच्या माध्यमातून होणार आहे. त्या अजितदादाला सुद्धा सांगतील काही असो, खडकवासल्याने मताधिक्य दिलेलं आहे, तुम्ही खडकवासल्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे, त्यांच्या समस्या सुद्धा सोडवल्या पाहिजे. मग लेक टाउनचा प्रश्न असो किंवा मग इतर सोसायटीचा असो किंवा शहरी भाग असो, ग्रामीण भाग असो, कारण आमच्या पाठीमागे जेव्हा सुनेत्रा वहिनी उभ्या राहतील तेव्हा दादांना सुद्धा त्यांचा निर्णय बदलू करून या ठिकाणी खडकवासला मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त विकासाची कामं करण्यासाठी दादा आपण निधी उपलब्ध करून द्याल हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपणा सर्वांना पुनश्च एकदा विनंती करतो की सात मेला या ठिकाणी मतदान होणार आहे. हे मतदान होत असताना आपल्याला घड्याळाच्या पुढचं बटन दाबायचं आहे. आपण इतर कुठल्याही बटनाकडे पाहू नका. आता ते कुठलं चिन्ह न दिसता आपल्याला फक्त घड्याळच दिसलं पाहिजे. ज्या प्रकारे महाभारतामध्ये अर्जुनाला फक्त त्या माशाचा डोळा दिसत होता आणि तो डोळ्याचा छेद करून त्या ठिकाणी त्याला बाण मारायचा, तसं आपण या ठिकाणी एकच चिन्ह लक्षात ठेवलं पाहिजे, ते म्हणजे घड्याळ. मग घड्याळाच्या पुढचं बटन दाबून आपण सुनेत्रा वहिनींना प्रचंड बहुमताने निवडून द्या, हीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो व या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी नामदार अजितदादा पवार यांना विनंती करतो. आता वेळ भरपूर असल्या दादा आपण या ठिकाणी.